गणपती बाप्पा आणि गौराईला भावपूर्ण वातावरणात निरोप, पुढच्या वर्षी लवकर या, सारसन ग्रामस्थांचे बाप्पाला साकडे.
पाच दिवस मोठ्या आनंदाच्या वातावरणात विराजमान झालेले गणपती बाप्पा आणि सोनपावलांनी घरी आलेल्या गौराईला गुरुवारी खालापूर तालुक्यातील सारसन येथे भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे साकडेही यावेळी घालण्यात आले.
खालापूर तालुक्यातील सारसन येथील गणपती बाप्पा आणि गौरीचे विसर्जन पाताळगंगा नदीत करण्यात येते. गावातून गणपती आणि गौरीला विसर्जनासाठी नेताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. विसर्जन करण्यापूर्वी भक्तिमय वातावरणात आरती करण्यात आली. पाच दिवस आनंदाच्या वातावरणात विराजमान झालेले गणपती बाप्पा आणि सोनपावलांनी घरी आलेल्या गौराईला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे साकडेही यावेळी गणेश भक्तांकडून घालण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.